नमस्कार, आज आपण माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांबरोबर आहे. तर त्यांचे सध्या गाव भेट दौरे चालू आहेत. तर पाहूया जी मागची विकास कामं झाली आता हे त्यांच्यानंतरची आणि त्यांनी केलेली विकास कामं याच्याबद्दल ते काय माहिती देतात आणि आत्तापर्यंत असा काय बदल झाला आणि पुढून काय बदल होईल ते आज सांगणार आहेत आपल्याबरोबर. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आज कशाबद्दल दौरा आहे तुमचा इकडे?
आता निवडणुकीचे वारे सुरू झालेले आहेत आणि गेली अनेक महिने आदरणीय उद्धव साहेबांच्या सूचनेवरून मी मतदारसंघामध्ये दौरा करतो आहे. गाव, वस्ती, वाड्या भेटतो आहे आणि जवळजवळ 70% 80% मी मतदारसंघात सर्व पूर्ण जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात पिंजून काढण्याचा आणि भेटीचा पूर्णत्व करण्याचा प्रयत्न करतो आहे.
काही दिवसापूर्वी जी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांची सत्ता होती, त्याच्यानंतर ती सत्ता हातातून गेली. आता ती मिळवण्यासाठी तुमचे पुन्हा काही खासदार म्हणून प्रयत्न राहतील?
100%.
ही गावोगावी तुमची शिवसेना पुन्हा वाढावी, त्याला एक बळ भेटावं.
आज देखील आपण पूर्ण मतदारसंघात आणि महाराष्ट्रात जर पाहिलं तर ते चित्र पूर्णपणे उद्धव शिवसेनेच्या बाजूने आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण फोडाफोडीचं, तोडातोडीचं चालू आहे ते मात्र पाहिल्यानंतर सर्वसामान्य मतदार, सुज्ञ मतदार यांना मात्र हे पाहिल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं चीड, मानसिक चीड निर्माण झाल्याचं चित्र समाजामध्ये पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं आहे.
आत्ताची विकास कामं जी चालू आहे खासदार लोखंडे साहेबांची आणि तुमची जी पूर्वी विकास कामं झाली होती तुमच्या काळात, शिवसेनेच्याच काळात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
मी तर निश्चितपणाने एवढं सांगेल की माझा 5 वर्षाचा कालावधी होता. या 5 वर्षामध्ये 550 सभामंडप असतील, 1 लाख विद्यार्थ्यांना करिअर एज्युकेशनचं मार्गदर्शन असेल, सर्व रस्त्यांचा मास्टर प्लॅन असेल, विजेच्या बाबत असेल, निळवंड्याचा पाटपाण्याचा प्रश्न असेल किंवा गोदावरी कालव्यांचा दुरुस्तीचा प्रश्न असेल, पाटपाण्याचे विषय असतील, रस्त्याचे विषय असतील, महामार्गाचे विषय असतील, रेल्वेचे विषय असतील, हा प्रामुख्याने जनतेला काय पाहिजे, काय लागतं याबाबतची जनतेमध्ये गेल्यानंतरच समस्यांचं निराकरण होतं किंवा समस्या समजतात. त्याप्रमाणे जे जनतेकडनं मागणी होती तीच त्यांना देण्याचा प्रयत्न मी माझ्या 5 वर्षात केला, पुरेपूर प्रयत्न केला, मिळणाऱ्या फंडाचा पुरेपूर प्रयत्न केला, वेळेचा प्रयत्न केला. मग केंद्रामध्ये कपात सूचना असतील, प्रश्न असतील, वेगवेगळे कायदे असतील, वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या डिपार्टमेंटला भेटी असेल, त्या संबंधातून असेल आणि प्रामुख्यानं साईबाबांचा मी मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. ही पुंजी माझ्याजवळ होती आणि त्या पुंजीच्या आधारे मला प्रचंड असा फायदा झाला, ब्युरोक्रेसीकडनं झाला, सर्व मंत्र्यांकडनं झाला आणि मी प्रचंड काम करू शकलो, केलं. तदनंतरही आज तागात मी काम करतो आहे. पण आज मी मतदारसंघात फिरतो आहे, मतदार एवढंच म्हणतात की आपला मतदारसंघ 10 वर्ष मागं गेलेला आहे आणि हे 10 वर्ष मागं गेला हे माझं स्टेटमेंट नाही, हे जनतेचं स्टेटमेंट आहे. तेव्हा जनता सांगेल की मग त्या 10 वर्षामध्ये मी नसताना जे काय काम झालं या शब्दामध्ये मला वाटतं सारं काही सामावलेलं आहे.
पुन्हा तुमच्यावर विश्वास का दाखवा असं तुम्हाला वाटतं?
जनतेला आता मी जे एवढं तर निश्चित आहे की ब्युरोक्रेसीमध्ये जगलेला माणूस आहे. माझ्या बापदादामध्ये कुठे घरामध्ये राजकारण कुठला माणूसही सरपंच नव्हता आणि ब्युरोक्रेसीला माणूस राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं सरळ वागला आणि तो फसला, फसवला किंवा काय ज्याला आपण म्हणतो वळला वळवला की काय असेल ते असेल, ते झालं ते घडलं ते घडलं. पण आज मी मात्र पुक्की खून वाट बांधून स्वगृही परतलेलो आहे. ज्या शिवसेनेने मला 2009 ते 14ला खासदार केलं त्याच पक्षामध्ये आदरणीय उद्धव साहेबांनी मला प्रवेश दिलेला आहे आणि मी स्वगृही येऊन आता किती दिवस झाले, अनेक महिने झालेले आहेत, मी आता या स्वगृही रमा होऊन प्रचंड प्रमाणात मतदारसंघामध्ये फिरतो आणि भविष्यामध्ये सतत हाच नारा घेऊन फिरणार आहे.
स्वगृहीत जेव्हा तुम्ही परतले साहेब, त्याच्यानंतर काही भागांमध्ये तुम्हाला विरोध झाला तुम्ही प्रवेश घेतल्यानंतर, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
ती प्रत्येकाची ती मानसिक प्रवृत्ती आहे आणि जसं घरातला माणूस रुसून गेला तसं किंवा घरातला माणूस परत आल्यानंतर ज्याप्रमाणे स्वागत होतं तसं स्वागतही खूप झालं. तुम्ही पाहिलं असेल की उद्धव साहेबांचा ज्यावेळेला मी प्रवेश घेतला त्यावेळेला हजारो म्हणजे काही हजार शिवसैनिक मातोश्रीवर दाखल झाले होते आणि त्यांनी माझ्या प्रवेशाला प्रतिसाद दिला, उत्साह, एनर्जी दिली. थोडेफार असतात की ज्यांना त्यांच्या मनामध्ये असतो, ते सगळे मावळलेले आहेत. फार थोडे म्हणजे बोटावर मोजण्यासारखी ते सुद्धा आता मावळलेले आहेत. त्यांना माहीत कळून चुकले की शिवसेनेला आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे खरा आपला माणूस आपल्यासाठी ही जी भूमिका मी घेऊन आलो होतो त्या भूमिकेनं आजही समाज आनंदित होतो, शिवसैनिक आनंदित होतो आणि त्या या खरं म्हणजे या ब्रीद वाक्यानंच म्हणूया की मी प्रत्येकाला हवा असं झालेला आहे आणि वाटतो आहे.
केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा एवढा मोठा दबदबा असताना काही दिवसांपूर्वी तुम्ही जवळजवळ त्यांच्याबरोबरच होते. शिवसेना हा पक्ष त्यांच्या समवेतच होता पूर्वीपासून आणि आता त्यांची फारकत झालेली, शिवसेनेची भारतीय जनता पार्टीबरोबर फारकत झालेली. असं असताना तुम्हाला पुन्हा शिवसेनेला बळ भेटेल का असं तुम्हाला वाटतं का केंद्रामध्ये?
100% बळ भेटेल आणि प्रत्येकाला आपापल्या कुवतीप्रमाणे काम करण्याची संधी असते. लोकशाहीमध्ये मांडण्याची संधी असते, बोलण्याची संधी असते आणि काम करून घेण्याची एक कला असते. मी मागच्या वेळेला देखील 2009-14ला शिवसेनेचा खासदार होतो, त्यावेळेला काँग्रेसचं पंतप्रधान आणि काँग्रेसचं मंत्रिमंडळ होतं, राजवट काँग्रेसची होती, तरी मी या मतदारसंघामध्ये रेल्वेचा एकही विषय नाही की जो मी शिल्लक ठेवला होता. रस्त्यांचा एकही प्रश्न नाही की तो शिल्लक ठेवला होता. प्रचंड काम मी करू शकलो, मांडू शकलो, सांगू शकलो. त्यामुळे तसं काही नसतं, सरकार कोणतं आणि आम्ही कोणत्या पक्षाचा, ही विचारधारा ज्याच्या त्याच्या मानसिकतेवर आहे, काम करण्याच्या कार्यपद्धतीवर आहे.
अकोले तालुक्यातील ह्या जनतेला आपण काय संदेश देऊ शकता येणाऱ्या निवडणुकीत?
अकोले तालुक्याच्या जनतेला माहिती आहे, हा सुपुत्र अकोल्याचा आहे, आपल्या मायभूमीचा आहे आणि आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मला अकोल्याने प्रचंड साथ दिलेली आहे आणि मताधिक्य देखील इतर तालुक्यांपेक्षा जास्त दिलेलं आहे. यावेळेला त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य मला मिळेल अशी माझी अपेक्षा आहे आणि जनता हेच करणार आहे.
चालेल, धन्यवाद साहेब.
Thank you.